जय महाराष्ट्र मित्रांनो, Joy Auto स्वागत आहे. समजा तुम्ही ओ एल एक्सवरती टू व्हीलर व्हेकल सर्च करत आहात तर सांभाळून, कारण तिकडे तुमची फसवणूक होऊ शकते. आमचे कस्टमर आहेत, त्यांनी स्प्लेंडर गाडी दोन हजार बावीसचा मॉडल हा बघितला होता. ती गाडी एकोणतीस हजार रुपयाला देणार होते. त्यांनी समोरच्या माणसाला कॉल केला. समोरच्या माणसाने सांगितलं की आम्ही सी एस एफमध्ये का जॉब करतो, आमची काही कारणास्तव ट्रान्सफर होणार आहे, म्हणून आम्ही ही स्प्लेंडर विकत आहेत. कस्टमरला खरंच वाटलं म्हणून त्यांनी हजार रुपये कस्टमरनी पाठवून दिले, फोनपे केला त्यांना. त्याच्यानंतर ते बोलले की तुम्हाला दादर स्टेशनला ही गाडी भेटून जाईल. ते बोलले ठीक आहे. दुसऱ्या दिवशी ते दादर स्टेशनला सकाळी गेले, तिकडे खूप वेळ थांबले. त्यानंतर त्यांना कॉल येतो आणि असं म्हटलं जातं की गाडी तुम्हाला पूर्ण पेमेंट केल्याशिवाय भेटणार नाही, अंधेरी एअरपोर्टमधून जे आमचे सिनियर आहेत ते देणार नाही, तर तुम्ही पूर्ण पेमेंट करावा. त्याच्यानंतर तो समोरचा कस्टमर, समोरचा स्प्लेंडरवाला जो कस्टमर आहे, त्यांनी कॉन कॉलवरती स्वतःच माणसाला घेऊन त्या समोरच्या माणसाशी भांडतोय किंवा मी माझ्या मामाचा मुलगा आहे, त्याला तुम्ही गाडी द्या, तो नंतर मला पैसे देईल. म्हणजे आपल्याला असं खरं वाटेल कन्फर्म की हा माणूस माझ्यासाठी भांडतो आहे, ही जेन्युन आहे, तर तुम्ही पैसे सेंड करून टाकाल. पण ते तसं नसतं, त्यांचाच माणूस त्या कॉलवरती असतो आणि या सगळ्या गोष्टी घडवतो. तर तुम्हाला असं वाटतं की खरंच जेन्युन आहे म्हणून तुम्ही पूर्ण पैसे पेड करून टाकाल. पण कस्टमर आमचा हुशार होता, त्यांनी फोन कट करून आम्हाला फोन केला, सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या. सांगितल्यानंतर कस्टमर अंधेरी एअरपोर्टलाही गेला. तिकडे काही गोष्टी माहीत पडल्या की रोज इकडे वीस ते तीस माणसं येतात ह्याच कंप्लेंटी घेऊन. बाहेरचे काही लोक आहेत ओ एल एक्सवरती असा प्रकार करतायत आणि लोकांना फसवणूक करतायत. त्यानंतर कस्टमर इकडे आल्यावरती व्हॉट्सअप ओपन केला तर त्यांनी व्हॉट्सअपवर त्यांचं आधार कार्ड जे पहिले कस्टमरचं एडिट केलं होतं, आधार कार्ड आणि सी एस एफचं I D त्यांना पाठवलं होतं कन्फर्मेशनसाठी, तेही डिलीट करून टाकलं. म्हणजे तुम्ही कॉल केला, तुम्हाला डाऊट आला तर ते लोक कस्टमर जे स्प्लेंडर ज्याच्या नावावरती, ज्याच्या पण गाडी नावावरती असेल ते एडिट करणार, Aadhaar card same to same Aadhaar card सगळ्या गोष्टी व्यवस्थित एडिट करून तुम्हाला ते पाठवून देणार. म्हणजे तुम्हाला कन्फर्म वाटेल हा सी एस एस कस्टमर आहे, त्याचा आधार कार्ड पण जेन्युन आहे. पण असं नसतं मित्रांनो, हे सगळं फसवणूक करायचा फंडा आहे, पैसे कमवायचा फंडा आहे. ओ एल एक्सवर तुम्ही गाडी घेतायत तर सांभाळून घ्या. आमच्या कस्टमरसोबत झालं, पण तो थोड्या थोडक्यासाठी वाचला. त्यांनी सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही त्या कॉल कस्टमरला, त्या जो स्प्लेंडर आहे ज्याच्याकडे होती त्याला आम्ही कॉल केला. त्यांनी आम्हाला शिवीगाळी करायचा प्रयत्न केला, नंतर त्यांनी आम्हाला ब्लॉक करून टाकला. तर आम्हाला ओ एल एक्सवरला माझी विनंती आहे की तुम्ही काहीतरी असा सिस्टम बनवा ज्याच्या गोरगरीब माणसं आहेत त्यांची फसवणूक होणार नाही.
आणि तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण फसवणूक दुसरं कोणासोबत न व्हावी म्हणून सगळ्यांना माहीत पडावं की ओ एल एक्सवरती अशा गोष्टी घडत आहेत. ओ एल एक्स हा ॲप चुकीचा नाही आहे, ओ एल एक्सला आपण चुकीचा ठरवत नाही आहे, पण काही लोक तिकडे आहेत जे पैसे कमवायला बसले आहेत चुकीच्या प्रमाणे. तर माझी विनंती आहे की जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.